Uddhav Thackeray यांनी भाजपवर थेट आरोप करत म्हटलं आहे की देशातील प्रादेशिक पक्ष संपवण्याचा स्पष्ट प्रयत्न भाजपकडून सुरू आहे. लोकशाहीला मजबूत करण्यासाठी विविध विचारांचे पक्ष आवश्यक असताना केंद्र सरकार विरोधी पक्षांचे अस्तित्वच कमी करण्याच्या तयारीत असल्याचा दावा त्यांनी केला. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये प्रादेशिक पक्षांवर दबाव टाकणे, तपास यंत्रणांचा वापर करणे, नेते पळवणे ही भाजपची रणनीती असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. आगामी निवडणुकांमध्ये जनता याला योग्य उत्तर देईल असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला.
प्रादेशिक पक्ष संपवायला ते निघालेले आहेत आणि मला असं वाटतं आता भारतीय जनता पक्षाला राष्ट्रगीत शिकवण्याची गरज आहे. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. या प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे आणि ती प्रादेशिक अस्मिता मारायचा प्रयत्न जो कोणी करेल तो पक्ष या देशामध्ये संपल्याशिवाय राहणार नाही. कारण हे ठीक आहे, आज त्यांनी हे केलं पण हळूहळू आता सगळ्यांनाच लक्षात यायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे प्रादेशिक अस्मिता आपल्या आपल्या देशात आपण म्हणतो अनेकता में एकता, ती एकता जी आहे ती अनेकतामध्ये आहे. म्हणून ती अनेकता जर का मारायला त्यांनी प्रयत्न केला तर तो मारण्याचा प्रयत्न करणाऱ्याला सगळेजण अनेकता जी आहे ती एकता होऊन त्याला राजकारणात संपवल्याशिवाय राहणार नाही.